सालाबादप्रमाणे प्रबोधनी एकादशी पंढरपूर यात्रा निमित्त जय हनुमान मंदिर व श्री विठ्ठल रखमाई मंदिर गेगाव ते श्री तुंगेश्वर मठ पायी दिंडी सोहळा संपन्न. माजी उपसभापती पद्माकर वेखंडे यांनी ग्रामस्थांच्या वतीने दहिवली येथे पालखी दिंडीचे व वारकऱ्यांचे केले स्वागत. ह्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये गेगाव, नांदवल, अल्याणी परिसर तसेच दहिवली, भागदल, टेंबरे परिसर येथील वारकरी महिला मुले मोठ्या संख्येने दिंडीमध्ये सहभागी झाले होते. कार्तिकी एकादशी निमित्ताने तुम्ही गेगाव ते तुंगेश्वर मठ अशी तुमची पालखी सोहळा दरवर्षी असतो, तर हा तुमचा कितवा वर्ष आहे आणि तुम्हाला पालखीमध्ये काय वाटतं, कसं वाटतंय?
हा आमचा चौथा वर्ष. या वेळेमध्ये कामधंद्याच्या निमित्ताने घरीच असल्यामुळे पंढरपूरला जाता येत नसल्यामुळे गुरुमाऊलींची कृपा, धर्मदास बाबांची कृपा आणि सर्व वारकरी मंडळीचा विचार होऊन आम्ही हा निर्णय घेतला की आपण जवळच हा पायी दिंडी सोहळा एक दिवसीय अशा प्रकारचा सादर करू. त्यामध्ये सर्वच मंडळी जवळजवळ रस्त्यातून आलेली गेगावकर मंडळी असेल, नांदोळकर मंडळी असेल, अल्याणीकर असतील, सर्वांनी प्रत्येक ठिकाणी चहापानाची व्यवस्था आणि व्यवस्थित असा फराळाचा कार्यक्रम या दिंडीसाठी आणि अतिशय आनंद आणि उत्साहाने ते करत असतात. या ठिकाणी ही मंडळी जवळजवळ 350 ते 375 इथपर्यंत यांची संख्या आहे. अतिशय आनंद वाटतो की आताच्या ह्या काळात सुद्धा इतकी सर्व मंडळी परमार्थामध्ये रुजू झालेली असून आणि आपल्या भाविकतेपणामुळे ती या कार्यक्रमामध्ये सामील होऊन.
हा किती तुझा?
हा आमचा चौथा वर्ष आहे.
बरं, आता तुम्ही किती दिवस राहणार आहे तिथे?
आता इथे जाऊन आणि त्या ठिकाणी संध्याकाळी हरिपाठ होऊन आणि रात्री कीर्तन जागर, सकाळी काच्या कीर्तनाने आणि महाप्रसादाने सर्व मंडळी घेऊन जाते.
ओके.
ही काकी बघ कशी नाचते, ही काकी बघ कशी नाचते, ती बघ, ती बघ नाच.
जाऊ दे पुढे.
लाविली तुळस.